तर आज आपण हा झणझणीत असा काळ्या खेकड्यांचा रस्सा म्हणजेच किरव्याचा रस्सा बनवणार आहोत. आमच्या चंदगडमध्ये याला किरवी असं म्हणतात. तर पावसाळा सुरू झाला की सर्दी, कणकण, ताप वगैरे अशा अनेक आजार आपल्याला ग्रासले जातात. तर जुने लोक म्हणायचे की पावसाळ्यामध्ये हा खेकड्याचा रस्सा नक्की खावा, यानं सर्दी किंवा कणकण जी अंगामध्ये असते ती दूर पळून जाते. शिवाय खेकड्यामध्ये औषधी गुणधर्मसुद्धा असतात. तर अशा या बहुउपयोगी खेकड्याचा रस्सा तुम्ही नक्की करून प्या आणि शिवाय आमच्या या चंदगडी पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला हा रस्सा. अतिशय झणझणीत आणि चविष्ट असा होतो. रस्सा तर प्यायला खूप छान लागतो, शिवाय त्याच्यासोबत हे नांगे फोडून खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि त्याच्यासोबत हे पेंदे म्हणजेच खेकड्याचा जो मधला भाग असतो त्याला पेंदे असं म्हणतात आमच्या इकडं, तो सुद्धा खायला खूप छान लागतो. नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागात आपण किरव्याचा रस्सा म्हणजेच काळ्या खेकड्यांचा रस्सा बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या झणझणीत आणि छान अशा रेसिपीला सुरुवात करूया. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर हा खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी इथं मी खेकडे घेतलेले आहेत, म्हणजे माझ्या मामानं पाठवून दिलेले होते. मामाने त्याचे नांगडे मोडूनच दिलेले, म्हणजे त्याचे जे पाय असतात ते मोडूनच मला डब्यातून एका पाठवून दिलेले. तर मी हे वजन वगैरे काही करून बघितलेलं नाही, पण एक किलोपेक्षा जास्त नक्कीच होते हे खेकडे. तर हा जो आहे तो खेकड्याचा मधला भाग आहे आणि हे मोठे मोठे नांगे आहेत आणि हे छोटे जे पाय आहेत त्याला नांगड्या असं म्हणतात. तर हे असे हे खेकडे मी घेतलेले आहेत. आता मी खेकड्याचा जो मधला भाग आहे म्हणजेच खेकडे जे आहेत ते बाजूला करते आणि नांगे आणि नांगड्या मी एका परातीमध्ये घेतलेल्या आहेत. आता ह्याला आपल्याला एक दोन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण बरीच घाण होती त्याच्यामध्ये, म्हणून मी एक दोन ते चार वेळा ह्या खेकड्यांच्या नांग्या आणि नांगड्यांना व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. शिवाय त्यांच्या पायाला वगैरे माती लागलेली असते, ती स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर इथं एक दोन ते तीन वेळा पाणी टाकून हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे मी धुवून घेतलेलं आहे, हे आता बाजूला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर खेकड्याचा जो मधला भाग आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर पाठीमागच्या साईडला हा जो छोटा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हाताच्या साहाय्यानं खेकड्यांचा जो पेंदा असतो तो आपल्याला बाजून करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही सर्व घाण जी असते ते आपल्याला खेकड्यांच्या वरची काढून घ्यायची आहे. एखाद्या नांग्याचा उपयोग करून तुम्ही ही घाण अशा प्रकारे काढू शकता किंवा हाताने सुद्धा काढला तर चालेल. मी असंच फक्त ह्याला वेगळं करून घेते, नंतर स्वच्छ आपल्याला पाण्याखाली धुवायचंच आहे. तर ह्याला पेंदा असं म्हणतात आमच्या इकडे. तर अशाच प्रकारे मी एक दोन ते तीन खेकडे तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. तर बऱ्याच जणांना खेकडे स्वच्छ करणे म्हणजे खूप अवघड काम वाटते, पण काहीच अवघड नाही आहे. ह्या पद्धतीने केला तर झटकीपट स्वच्छ होतात खेकडे. तर अशा प्रकारे हे खेकडे जे आहेत ते स्वच्छ करायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी हे सर्व जे खेकडे आहेत ते स्वच्छ करून घेणार आहे.
तर इथे मी सर्व खेकडे जे होते ते स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अजूनसुद्धा घाण होती, तर मी याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जे मांदं म्हणजे जी खेकड्याची चरबी असते, ही पिवळी पिवळी दिसते त्याला मांदा असं म्हणतात. म्हणजेच खेकड्याची जी चरबी म्हणजे फॅट असतं ते असतं, ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी एक दोन ते तीन खेकड्यांचंच काढून घेतलं. तर अशा प्रकारे एका नांग्याच्या साहाय्यानं हे आपल्याला खेकड्यातून काढून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडंसं पाणी ओतून तुम्ही स्वच्छसुद्धा करून घेऊ शकता. तर इथं आपले नांगड्या वगैरे सगळंच मी स्वच्छ करून घेतलेलं आहे किंवा खेकड्यांचे पेंदे वगैरे. तर मी काय करते, ह्याच्यातले मोठे जे नांगे होते ते बाजूला काढून ठेवलेले आहेत, म्हणजे ते आपल्याला डायरेक्ट आमटीमध्ये टाकता येतील. तर अशा प्रकारे मोठे जे नांगे होते ते मी बाजूला काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे छोटे पाय आहेत म्हणजे नांगड्या आहेत त्या आपल्याला मिक्सरला बारीक करायच्या आहेत. त्याच्यामध्येच एक दोन ते तीन मी छोटे छोटे पेंदेसुद्धा टाकलेले आहेत, म्हणजे आपली आमटी जी आहे ती छान दाट अशी होईल. त्याच्यानंतर हे सर्व एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि ह्याला बारीक जसं आपण मसाला वाटतो तसंच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास एक अर्धी वाटी पाणी टाका. तर मी एक अर्धी वाटी पाणी टाकून ह्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. ते एका आपल्या ह्याच्यामध्ये बुट्टीमध्ये किंवा कढईमध्ये काढून घ्या किंवा भांड्यामध्ये काढलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम करून पाणी टाकायचं आहे. तर बरेच लोकं हे गाळणीनं वगैरे गाळून घेतात, तर गाळणीनं वगैरे गाळायची काही गरज नाही आहे. हे मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर एका भांड्यात वगैरे काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी करून ओतायचं, म्हणजे जो अर्क असतो खेकड्यांच्या पायामधला तो आपोआप वरती निघून येतो. गाळणीनं वगैरे गाळला तर तो अर्क असतो तो गाळणीमध्येच अडकला जातो आणि त्याच्यातलं निम्मे जे पौष्टिक घटक असतात ते आपले बाहेरच फेकले जातात. तर अशा प्रकारे गरम पाणी टाकून हातानं थोडंसं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे आणि हे जे कवचा आहेत खेकड्यांच्या त्या तळालाच राहिल्या जातात आणि त्याच्यातला अर्क आपोआप वरती निघला जातो. त्याच्यामुळे गरम पाणी टाका आणि अशा प्रकारे हातानं ढवळून घ्या आणि एका भांड्यामध्ये हा खेकड्यांच्या नांगड्यांचा जो अर्क आहे तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर गरज वाटल्यास एक दोन ते तीन वेळा ही प्रोसेस तुम्ही रिपीट करा. मी एक दोन वेळा गरम पाणी टाकून ह्याच्यातला अर्क जो आहे तो पूर्ण मी बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर ग गरम पाण्यानं लगेचच हा अर्क बाजूला निघला जातो, त्याच्यामुळे अशाच प्रकारे करा. खूप सोपी पद्धत आहे आणि पूर्ण अर्क आपल्याला निघा निघाला जातो त्या खेकड्यामधला. त्याच्यामुळे गाळणीनं वगैरे गाळायच्या भानगडीत पडू नका. अशाच प्रकारे हा अर्क खेकड्यातून वेगळा करून घ्या. आता हे आपल्याला बाजूला फेकून द्यायचं आहे आणि हा जो अर्क आहे आपला त्याची आपल्याला आमटी बनवायची. तर अर्क आपला काढून तयार आहे. आता आपण आपला खेकड्यांच्या आमटीसाठी जो मसाला लागणार आहे तो बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक मोठा कांदा उभा चिरून टाकलेला आहे. तर कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. तर ह्या मसाल्यात पांढरे तीळ वगैरे काहीच टाकू नका, फक्त जिरं टाका मसाल्यांमधलं. आणि कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला थोडाफार भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला लालसर व्हायला सुरुवात झालेली होती, त्याच्यामध्ये मी चार चमचे सुकं किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. तर खोबरंसुद्धा जास्त प्रमाणात वापरू नका, कारण आपण खेकड्यांच्या नांगड्यांचा जो अर्क काढून घेतलेला आहे तो शिजल्यानंतर खूप दाट होतो आणि अति मसाला घातला तर खेकड्यांच्या रशाची जी चव आहे ती निघून जाते आणि फक्त मसाल्याची चव येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे मोठ्या फोडी करून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडेसुद्धा टाकलेले आहेत आणि एक मिनिटभरासाठी हे आपल्याला सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बाकी काहीच मसाले याच्यामध्ये टाकायचा नाही, हे एवढाच मसाला आपल्याला टाकायचा आहे. तर हे दिसतच असेल तुम्हाला लालसर रंगावरती खोबरं कांदा वगैरे मी भाजून घेतलेला आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि बारीक अशी या मसाल्याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथं मग बारीक असा हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपला मसाला तयार आहे. आता आपण ह्याची आमटी बनवूयात. तर त्यासाठी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे मी. तर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा टाकून त्याला व्यवस्थित परतून घ्या. तर कांदा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं कांदा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तर झणझणीत रस्सा बनवायचा असेल तर लाल तिखट थोडं जास्त वापरावंच लागेल. त्याच्यासाठी मी इथं अडीच चमचे लाल तिखट वापरलेला आहे. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये आणि आपण जो कांदा खोबऱ्याचा मसाला वाटण बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा या फोडणीमध्ये टाकायचं आहे. तर हे वाटण टाकून फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर इथं सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तर घरगुती गरम मसाला होता तोच टाकलेला आहे. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून मध्यम गॅसवरती आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. तर इथं मसाल्याला छान तेल सुटलेलं होतं, त्याच्यामध्ये मी आपण जो खेकड्यांचा अर्क काढून घेतलेला होता तो ओतून घेतलेला आहे. तर सर्व जो खेकड्यांचा अर्क आपण काढून घेतलेला होता पाणी टाकून तो मी सर्व या फोडणीमध्ये ओतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून परत एकदा ह्याला ढवळून घ्यायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे रस्स्याला. तर मध्ये मध्ये थोडं थोडं ढवळत राहा आणि पाहू शकता इथं आपला रस्सा जो आहे तो खेकड्याचा जसा जसा अर्क शिजेल तसा तसा दाट होत जातो. तर इथं दिसतच असेल आपला रस्सा किती दाट झालेला आहे. तर ह्याला उकळी यायला सुरुवात झालेली होती, त्याच्यामध्येच आपण खेकड्याचे जे नांगे होते मोठे आणि जे पेंदे आपण बाजूला ठेवलेले होते ते सुद्धा मी ह्याच्यात टाकलेलं आहे. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जो मांद म्हणजेच जे चरबी किंवा फॅट असतं खेकड्याचं ते सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर ह्याला ढवळून घेऊन एक दहा ते पंधरा मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला ह्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले खेकड्याचे नांगे वगैरे सर्व व्यवस्थित शिजलं जाईल. तर गरज वाटल्यास मध्ये मध्ये थोडं ढवळत राहायच्यावरती झाकण अजिबात ठेवू नका, नाहीतर आमटी उतू जायची शक्यता असते. असं झाकण ठेवायच्या आधी ह्याला उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक दहा ते पंधरा मिनटं मी ह्याला व्यवस्थित मध्यम गॅसवरती अशा प्रकारे उकळून घेतलेलं होतं. आता ह्याच्यावरती भरपूर सारी ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि झणझणीत असा आपल्या आमच्या चंदगडी पद्धतीचा काळ्या खेकड्याचा म्हणजेच किरव्याचा रस्सा तयार झालेला आहे. पाहू शकताय, बघूनच तोंडाला पाणी सुटत असेल ना. आणि एकदा खाल तर तुम्ही एक दोन ते तीन दिवस तुमच्या जीभेवर ही चव रेंगाळतच राहील, अशा प्रकारे ह्याची चव लागते. ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर अशा प्रकारे झणझणीत असा आमच्या चंदगडी पद्धतीचा किरव्याचा रस्सा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.